सात जणी बायान आई माझी पहिले मानाची.
काय आणलास काय आणलास काय काय झाला अ? काय झाला? चल येत. काय झाला इथं ना तिथं? ए शिवा नाचा. ए दीदी नाचा. बायकोनी बोलवलं तर बरोबर गेलास र ना. आता इथं लेट. हर्षू जय जयकार. ए काय झाला काय झाला तुला? होय काय झाला?
काय पाळणार नाही पाहिजे आज वाटतंय.
मोबाईल स्टेटसच्या रूपाने आपण हे युट्यूबच्या माध्यमातून आलेलं दृश्य पाहिलं होतं. तर याच
अरे
कलाकार आहे. या कलाकारासाठी एकदा जोरदार टाळ्या देऊ द्या. आपल्या भवानी मातेच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आणि आपल्या सर्वांचं प्रेम आहे म्हणून आपल्या भेटीसाठी हा कलाकार आलेला आहे. एकदा मी त्याच्याकडे दोन मिनिटासाठी माईक सोपवतोय.
धन्यवाद. स्वप्न रंगात सजलेला, भावबंधात भिजलेला, स्वप्न रंगात सजलेला, भावबंधात भिजलेला, भवानी मातेचा उत्सव असा आसमंतात रुजलेला, आसमंतात रुजलेला. तुम्ही मला जे प्रेम दिलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आमच्या मालिकेचे एक शीर्षक गीत खास तुमच्यासाठी. स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची साऊली, ऐसी निरंतर माया मी कुठे ना पाहिली.
हम्म? कोण कोण कोणची अ? कोणची अ?
आनंदाचे दान देई, संकटात धाव घेई, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
कोणची? माझी गाडी, माझी गाडी ती बघ दिसली, ती बघ, तो बसलाय कोणतरी तिथं. मग तिथं बसलाय ना, तिथं गाडी आहे.
तारणहार सगुण साकार, सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार तयाच्या बाल मनाला होई. ध्वजा स्वामींची मिरव. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.
शिवा आहे माझ्या जवळ फोन.
कोण नाही दिसत. हा मी ते मजिंद्र, कोण नाही दिसत.
सर्व पहिला झूम मारला.
घे घे.
कोण आहे नाही त्याला पाठव.
कोण?
तुझ्या बाजूला आहे.
मग?
शेती.